जामखेडमध्ये रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटल्याचा आरोप केलाय. बारामती ॲग्रोच्या अधिकाऱ्याला जामखेडमध्ये नागरिकांनी पकडलं. नागरिकांनी अधिकाऱ्याला पोलिसांच्या ताब्यात दिलंय. ग्रामस्थ आणि सरपंचांनी अधिकाऱ्याला पैसे वाटताना पकडल्याची माहिती समोर येते.
त्यांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे की गुळवे आबांनी माझ्याकडे सगळे पैसे दिलेले आहेत आणि मी त्याचं वाटप चालू आहे. त्यांनी वाटपासाठी तिथं गावात एक जणाच्या घरी बसलेले होते, तिथं त्यांना धरण्यात आलं. तिथनं ते ही चार चाकी गाडी सोडून ते मोटरसायकल पळ काढत असताना पोरांनी त्यांना पाठलाग करून त्यांना धरलेलं आहे. त्यांच्या पैशासहित आणि लिस्ट सहित कागदपत्रासहित सगळं ह्या गाडीमध्ये हे जे पाकिट दिसतात ह्या पाकिटामध्ये पैसे सापडलेले आहेत. या गाडीमध्ये ह्या गाडीमध्ये 10 ते 15-20 पाकिटं सापडलेले आहेत. ते एका एका पाकिटामध्ये 10-10 हजार रुपये होते आणि त्यांच्याकडे बी स्वतः इथं कमरात वगैरे घातलेले पैसे होते, त्याचे बंडल पडलेले. आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे, त्यांच्या सहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित सर त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर जे उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते
दरम्यान पैसे वाटपावरून भाजप नेते प्रसाद लाड यांनी ही टीका केली आहे, तर त्याला रोहित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय.
तत्वज्ञान शिकवणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचं आता पितळ उघड पडले. महाविकास आघाडीचे नेते, कर्जत जामखेडचे आमदार आणि स्वतःला स्वयंभू पवारांचे वंशज समजणारे रोहित पवारांच्या ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून दारू कशी वाटायची, दारूचे पैसे कसे वाटायचे, पैसे कसे वाटायचे याची अख्खी जंत्रीच हातात आली आणि गुन्हा दाखल झाला. मला वाटतं की संजय राऊत साहेब, यावर तुम्ही काही बोलणार आहात का? आणि महाविकास आघाडीचं जे पितळ उघड पडलंय त्याबद्दल काही तुमची टिप्पणी होणार आहे का? याचा आम्ही वाट पाहतो.
बऱ्याच काही गोष्टी झालेल्या आहेत, पेपरवर काही गोष्टी लिहून घेतलेल्या आहेत दबाव तंत्रातून आणि बरंच काय, तर ह्या सगळ्या गोष्टी असताना पण महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी जे मोठे भाजपचे नेते आहेत ते सुद्धा आपल्याला फार व्हिडिओवर तिथं दिसत आहेत, ते काय पराक्रम तिथं करत आहेत. त्यामुळे कुठेही दिशाभूल होऊ नये याची दक्षता मीडियाने सुद्धा घ्यावी आणि सर्व राजकीय नेत्यांनी तिथं घ्यावी. जर याच्यामध्ये मॅनिप्युलेशन असेल, जर याच्यामध्ये आपण उगाचच हवेत काही गोष्टी बोलत असेल तर उद्या जाऊन आम्हाला सुद्धा काही लीगल मार्ग तिथं घ्यावे लागतील. मी विनंती करतो की कृपा करून चुकीच्या बातम्या आणि शहानिशा करून कुठलीही गोष्ट न ट्विट करू नये, सोशल मीडियावर टाकू नये, न मीडियावर टाकू नये.